आज आपण जाणून घेणार आहोत 1 लाख किलोमीटर रनिंग झाल्यानंतर गाडीमधले कोणते कोणते कॉम्पोनंट आहेत जे बदलले पाहिजेत आणि कसा मेंटेनन्स गाडीचा केला पाहिजे किंवा कशी सर्व्हिसिंग ही गाडीची केली पाहिजेत. मी आहे जय आणि स्वागत आहे तुमचे आपल्या ऑटो ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जर का तुमची गाडी 1 लाख किलोमीटर चालली असेल तर त्यावेळी तुम्ही पिरियडिक जो मेंटेनन्स असतो आपला, म्हणजेच पिरियडिक जी सर्व्हिस असते हे सोडून इंजिनमधले कोणते एसेन्शियल कॉम्पोनंट आहेत जे बदलणं गरजेचं असतं ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण. आपण या व्हिडिओमध्ये तीन गोष्टींवरती फोकस करणार आहोत, ते म्हणजे इंजिन असेल, सस्पेन्शन आणि ट्रान्समिशन. या तीन गोष्टी अगोदर आपण कव्हर करणार आहोत आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण बोलणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर इंजिनमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी 1 लाख किलोमीटर नंतर बदलल्या पाहिजेत. जे पिरियडिक मेंटेनन्समध्ये असतं ते सोडून ज्या 1 लाख किलोमीटर नंतर बदलायच्या गोष्टी आहेत ते मी फक्त तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे तो वॉटर पंप. गाडीचा जो वॉटर पंप असतो तो 1 लाख किलोमीटर नंतर त्याच्यामध्ये क्लॉग होऊ शकतो किंवा आतमधून रस्टिंग वगैरे होऊ शकतं, त्यामुळे तो चांगला परफॉर्म देऊ शकत नाही. वॉटर पंपचं काम काय असतं, आपल्या गाडीमध्ये जे कूलंट असतो तो कूलंट पूर्णपणे गाडीमध्ये सर्क्युलेट करणं, म्हणजे इंजिनच्या अवतीभोवती सर्क्युलेट करणं आणि इंजिनला थंड ठेवण्याचं काम हा वॉटर पंप करत असतो. त्यामुळे 1 लाख किलोमीटर नंतर वॉटर पंप बदलणं हे गरजेचं असतं. यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे टायमिंग चेन किंवा टायमिंग बेल्ट. बऱ्याच गाड्यांमध्ये टायमिंग चेन येतो, बऱ्याच गाड्यांमध्ये टायमिंग बेल्ट येते. तर ही जी गोष्ट आहे मित्रांनो ही बदलणं अत्यंत गरजेचं असतं. आता काही काही ब्रँडमध्ये असं आहे की ते 1.5 लाख किलोमीटरला सांगतात टायमिंग चेन आणि टायमिंग बेल्ट बदलायला. टोयोटा जी आहे ती एकमेव अशी कंपनी आहे जी 1.5 लाख किलोमीटरला तुम्हाला सांगते की टायमिंग चेन आणि टायमिंग बेल्ट बदलला पाहिजे. पण जनरली जे बाकीचे सगळे ब्रँड आहेत त्यांच्यासाठी 1 लाख किलोमीटरला टायमिंग चेन किंवा टायमिंग बेल्ट हा बदललाच पाहिजे. याचं कारण असं आहे, जो रबरचा बेल्ट असतो तो कितीही आपण स्मूथ गाडी वापरत असेल किंवा कितीही आपण चांगल्या पद्धतीने गाडी वापरत असेल तरी तो रबरचा बेल्ट असल्यामुळं तो हार्ड होतो आणि ज्यावेळी बेल्ट तो हार्ड होतो त्यावेळी तो केव्हाही तुटण्याचे चान्सेस असू शकतात. त्यामुळे 1 लाख किलोमीटर नंतर टायमिंगचा जो बेल्ट आहे तो बदलणं गरजेचं आहे. आणि चेन जी असते ती मेटलची असते, तरी पण त्याच्यामध्ये आपल्याला ती जी चेन असते टायमिंग चेन ती लूज होते आणि त्यामुळं गाडीचं जे टायमिंग आहे, इंजिनचं जे टायमिंग आहे ते डिस्टर्ब होतं आणि इंजिनचं जर का टायमिंग डिस्टर्ब झालं तर इंजिनची हेल्थ खराब होते आणि इंजिन लवकरच सीज होऊ शकतं. त्यामुळे 1 लाख किलोमीटर नंतर टायमिंग चेन बदलणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतरची दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे स्पार्क प्लग. पेट्रोल गाडीमध्ये आपल्याला स्पार्क प्लग पाहायला मिळतात आणि जी डिझेल गाडी असते त्याच्यामध्ये आपल्याला ग्लू प्लग पाहायला मिळतात. तर जे प्लग असतात, स्पार्क प्लग असतात, हे पण बदलणं अत्यंत गरजेचं आहे, कारण स्पार्क प्लगची पण एक लाईफ असते. 1 लाख किलोमीटर नंतर ते पहिल्यासारखा परफॉर्मन्स देऊ शकत नाहीत, त्यामुळं तेही बदलणं अत्यंत गरजेचं असतं. यानंतर मित्रांनो EGR valve जो असतो तो क्लीन केला पाहिजे, कारण EGR वॉल्वमध्ये बरंचसं कार्बन डिपॉझिट होतं आणि तो क्लीन केला पाहिजे. त्यानंतर पेट्रोल गाडी जर का असेल तर त्यामध्ये थ्रॉटल बॉडी येते, ते थ्रॉटल बॉडी क्लीन करणं गरजेचं आहे. यासोबतच तुम्ही रेडिएटर क्लीन केलं पाहिजे, इंटरकूलर क्लीन केला पाहिजे आणि जे तुमचं एअर फिल्टरचं हाऊसिंग असतं ते पूर्णपणे क्लीन केलं पाहिजे. आणि रेडिएटर क्लीन करत असताना तुमचा कूलंट जो आहे तो पूर्णपणे काढला जातो, त्यावेळेस पाणी त्यामध्ये भरून ते पूर्ण क्लीन करून घेतलं पाहिजे.
तर ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण काय होतं, ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या जर का तुम्ही करत गेलात तर तुमचे जे इंजिन आहे त्या इंजिनची मेंटेनन्स चांगला राहतो, त्या इंजिनची लाईफ चांगली राहते आणि इंजिन कुठेही ब्रेकडाऊन नाही होणार. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत त्या 1 लाख किलोमीटर नंतर तुम्ही नक्की केल्याच पाहिजेत. ह्या झाल्या इंजिनबद्दलच्या गोष्टी. आता आपण जाणून घेऊ ट्रान्समिशनबद्दलच्या गोष्टी. ट्रान्समिशनमध्ये बरेचसे प्रकार येतात, पण प्रामुख्याने आपण दोनच प्रकार या ठिकाणी पकडणार आहोत, ते म्हणजे मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक. ॲटोमॅटिक ट्रान्समिशन आणि मॅन्युअल ट्रान्समिशन असे दोन प्रकार आपण पाहतो जनरली. बाकीचे मग त्याच्यामध्ये DSG असेल, DCA असेल, EMT असेल, ॲटोमॅटिक असेल, त्यानंतर CVT असेल, असे बरेचसे प्रकार येतात, पण त्यांचं सेम मेकॅनिझम आहे. तर आपण पहिल्यांदा पाहू मॅन्युअल ट्रान्समिशन. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे क्लच. क्लच हे अशी गोष्ट आहे मित्रांनो, तुम्ही जर का गाडी व्यवस्थित वापरत असाल तरी देखील तुमचा जो क्लच आहे तो 1 लाख किलोमीटर नंतर कंझ्युम होत असतो. क्लचला काय असतं, क्लच प्लेट्स जे असतात त्याच्यावरती ज्या लेदर असतो आणि प्रेशर प्लेट असते. तर 1 लाख किलोमीटर नंतर बऱ्याचशा गाड्यांचा क्लच प्लेट जो असतो, क्लच जो असतो तो हार्ड होतो. तो हार्ड कशामुळे होतो, ती प्रेशर प्लेटच्या ज्या स्प्रिंग्स असतात किंवा ज्या स्ट्रिंग असतात त्या हार्ड होतात आणि जी क्लच प्लेट असते ती पण झिजलेली असते. कारण क्लच प्लेट जे आहेत त्या झिजणाऱ्या गोष्टी आहेत, जसं जसं आपण त्याचा वापर करेल तसं तसं ते झिजत जाणार आहेत. जर का तुमच्या गाडीचे क्लच थोडे हार्ड जात असतील किंवा तुम्हाला गिअर टाकताना गिअर शिफ्टिंगच्या वेळेस हार्डनेस फील होत असेल तर तुम्ही क्लच प्लेटचं काम करणं गरजेचं आहे. जर का तुमच्याकडे मॅन्युअल ट्रान्समिशन असेल आणि जरी तुम्हाला तसं काही वाटत नसेल तरी तुम्ही एकदा तो क्लच चेक करून घेतला पाहिजे मेकॅनिक कडून, आणि त्याला तुम्ही विचारलं पाहिजे स्वतःहून की आपण क्लच बदलला पाहिजे का. म्हणजेच क्लच प्लेट्स आणि प्रेशर प्लेट आणि त्याच्यामध्ये एक बेरिंग असते, ह्या तीन गोष्टी बदलल्या जातात, तर हे बदललं पाहिजे का. आणि यासोबतच जे गिअर ऑइल असतं ते गिअर ऑइल 1 लाख किलोमीटरला चेंज करणं अत्यंत गरजेचं असतं. यानंतर आता आपण पाहू ॲटोमॅटिक ट्रान्समिशनकडे. ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये सुद्धा आपल्याला जे ट्रान्समिशन फ्लुइड असतं ते बदलणं अत्यंत गरजेचं असतं. ॲटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये आपल्याला ATF नावाचं फ्लुइड पाहायला मिळतं. ATF म्हणजे काय, तर ॲटोमॅटिक ट्रान्समिशन फ्लुइड हे बदलणं अत्यंत गरजेचं असतं. आपण काय करतो, बऱ्याच वेळा ऑथराइज्ड सर्व्हिस सेंटरकडे जात नाही सर्व्हिसिंगसाठी आणि बाहेर सर्व्हिसिंग करतो. तर अशा केसमध्ये काय होतं, जे ॲटोमॅटिक ट्रान्समिशन आहे त्याचं जे ट्रान्समिशन फ्लुइड आहे हे बदलण्याचं काम बरेचसे लोकल मिस्त्री करत नाहीत. तर तुम्ही त्याची आठवण करून दिली पाहिजे. 1 लाख किलोमीटर नंतर ATF नावाचं जे ऑइल असतं किंवा फ्लुइड असतं ते तुम्ही बदलणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर आपण पाहू सस्पेन्शनकडे. सस्पेन्शन पण गाडीतला खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे आणि 1 लाख किलोमीटर नंतर तुम्ही सस्पेन्शन ओव्हरऑल करणं गरजेचं आहे, म्हणजे पूर्ण सस्पेन्शनचं काम करून घेणं गरजेचं आहे. तर बरेच जण म्हणत असतील की माझ्या गाडीमध्ये सस्पेन्शनचा काही इश्यू नाही आहे आणि मला काही गरज नाही, तर अशा केसमध्ये तुम्ही सस्पेन्शनचं काम करण्याच्या ऐवजी तुम्ही ते इन्स्पेक्ट करून जे जे पार्ट तुमचे खराब असतील, जसं की तुम्ही ठराविक पार्ट त्यामधले बदलू शकता, लिंक रॉड असेल, टाय रॉड असेल, त्यासोबत बुशिंग्स असतील, त्यासोबत बॉल जॉईंट असतील, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या चेक करून त्यातली कोणती गोष्ट खराब आहे ते बदलणं अत्यंत गरजेचं आहे. कारण जर का कधीही सस्पेन्शन जर का खराब झालं तर तुमची गाडी आउट ऑफ कंट्रोल जाऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर का तुमच्या गाडीचं सस्पेन्शन सेटअप खराब झाला असेल तर तुमच्या गाडीचे टायर फास्ट झिजतात.
त्यामुळं सस्पेन्शनचं काम हे 1 लाख किलोमीटर नंतर करणं अत्यंत गरजेचं आहे. आता यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो त्या मॅन्डेटरी नाही आहेत, पण त्यात तुम्ही जर का तुमच्या गाडीवरती तुमचं जास्त प्रेम असेल आणि तुम्हाला गाडी प्रॉपर मेंटेन ठेवायची असेल तर ह्या गोष्टी देखील तुम्ही करू शकता. जर का सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे ब्रेक्स. बऱ्याच गाड्यांमध्ये आपल्याला रिअरमध्ये ड्रम ब्रेक पाहायला मिळतात आणि ड्रम ब्रेक बरेच जण खोलत नाहीत आणि ते तपासत नाहीत, पण 1 लाख किलोमीटर नंतर ड्रम ब्रेक जे आहेत ते पूर्णपणे खोललं पाहिजे. ते ब्रेक शू जे आहेत ते पूर्णपणे क्लीन करून त्याच्यावरती रेगमार्क मारून ते व्यवस्थित सेट केलं पाहिजे. जर का ब्रेक शू खराब झाले असतील तर ते बदलले पाहिजेत. त्यानंतर हँडब्रेक असतील, हँडब्रेक जर का तुमच्या तिसऱ्या आणि चौथ्या पॉईंटला प्रॉपरली लागत नसेल तर त्याच्याकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे आणि ते पण 1 लाख किलोमीटर नंतर तपासलं पाहिजे. त्यानंतर जे वायपर्स असतील, वायपर फ्लुइड असेल, हे तुम्ही तपासलं पण पाहिजे आणि बदललं पण पाहिजे. वायपर तर तुम्ही जनरली एका वर्षाला बदललेच पाहिजेत. जर का तुम्ही प्रॉपरली वायपर बदलत राहिलात तर तुमची जी विंडशील्ड आहे ही लवकर खराब होणार नाही, त्याच्यावरती स्क्रॅचेस येणार नाहीत. त्यामुळं वायपर हे इयरली बदललेच पाहिजेत. यानंतरची जी गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे ही फीलची गोष्ट आहे. जर का तुम्हाला तुमची गाडी चांगली आणि अप टू डेट पाहिजे असेल तर तुम्ही 1 लाख किलोमीटर नंतर गाडीची पूर्ण इंटिरियर क्लिनिंग करून घेणं गरजेचं आहे. आपण काय होतो, गाडी वापरत असतो, 1 लाख किलोमीटर झाल्यानंतर सुद्धा आपल्याला वाटतं की गाडी आपण स्वच्छच आहे, आपण स्वच्छ करत असतो नेहमी. पण ॲक्च्युली जेव्हा आपण इंटिरियर क्लिनिंग करतो त्यावेळेस आपल्याला कळतं की आपली गाडी आतमधून किती घाण झालेली आहे, कारण आपण यूज टू झालेलो असतो त्या गोष्टीसोबत, आपण नेहमी गाडीमध्ये बसत असतो, त्यामुळे आपल्याला ती घाण झालेली दिसत नसते. पण ज्यावेळेस इंटिरियर क्लिनिंग करतो तुम्हाला ह्या फोटोमध्ये पण दिसत असेल की गाडी किती फरक असतो, आपल्याला स्वच्छच दिसत असते, पण ज्यावेळेस हे इंटिरियर क्लिनिंग केलं जातं त्यानंतर गाडीमध्ये खूप चांगला बदल आपल्याला पाहायला मिळतो आणि एक चांगलं फील आपल्याला गाडीमध्ये बसल्यानंतर येऊ शकतं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाच्या ज्या गोष्टी होत्या इंजिन, ट्रान्समिशन आणि सस्पेन्शनबद्दलच्या, ह्या जर का गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमची गाडी कधीही कुठेही ब्रेकडाऊन होणार नाही. आणि ह्या गोष्टी करायच्या कशामुळे असतात, कुठलीही गाडी असली किंवा कोणतेही इंजिन असलं तर त्याच्यामध्ये वेअर अँड टेअर होणारे बरेचसे कॉम्पोनंट असतात आणि हे कॉम्पोनंट आपण चेक केले पाहिजेत. 1 लाख किलोमीटर नंतर बऱ्याचशा कॉम्पोनंटची लाईफ संपत असते, कारण बरेचसे जे कॉम्पोनंट असतात ते रबरचे असतात, काय काय असतात मेटलचे, पण त्याची स्ट्रेंथ कमी होते. तर ह्या गोष्टी तपासल्यानंतर आपल्या लक्षात येतं की गाडीमधले हे हे पार्ट खराब झाले आहेत आणि आपण त्याच्यावरती ते खराब होऊन आपली गाडी सीज होण्याच्या अगोदर किंवा ब्रेकडाऊन, एखाद्या प्रवासामध्ये ब्रेकडाऊन होण्याच्या अगोदर आपण ह्या गोष्टी बदलू शकतो. त्यामुळे 1 लाख किलोमीटरच्या वेळी ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही तपासल्या पाहिजेत. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण कार रिलेटेड आपण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. धन्यवाद.